AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
माझं नाव दत्ता माणिक गोंडे, राहणार माळेगाव, जिल्हा पुणे, तालुका बारामती. मी या गायरान जागेत राहतो. गायरान जागेतून आमच्या समाजातले, जोशी समाजाचा मुलगा आहे मी. जोशी समाजातले लोक येऊन सनी आम्हाला दमदाटी करतात, उठ म्हणतात, तू आमच्या जातीत नाही, जातीतून बहिष्कार केलेला आहे, तुला ह्या जागेत राहण्याचा कुठलाच अधिकार नाही. आणि जागा गायरान जागा आहे, सरकारने राहण्यासाठी दिलेली, 1960 साली कलेक्टर साहेबांनी दिलेली, आणि हे लोक विक्री करतात जागेचे. आणि मी उठत नाही म्हणून सनी मला येऊन सनी मारहाण करतात. पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय, पण पोलीस काहीच ॲक्शन घेत नाही. नुसतं म्हणतात आम्हाला गुन्हा दाखल केलाय, गुन्हा दाखल केलाय, पण रोज रात्री येऊन त्रास देतात आम्हाला ते लोक. आम्हाला सरकारला एवढीच विनंती की आम्हाला ह्या चार माणसांना न्याय मिळाला पाहिजे, आमच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे. आमचे वडील तिथं मेले, आमचे आजोबा तिथं मेले आणि आम्ही सुद्धा तिथं मरणार आहे. फक्त आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आम्ही या 1960 साली जाग्यात राहतो, त्या जाग्यात सोसायटी बनवली गायरान जागेची. 11 सभासद होते, 11 नंतर 19 केले, 19च्या नंतर 25 केले आणि ज्यांना नाही त्यांना घरं दिले, जागा दिले. आणि आम्हाला राहून सुद्धा स्वतः त्यांनी आम्हाला तिथं जागा राहण्यासाठी दिलेली सरकारने. आणि ते लोक म्हणतात ही आमची जागा आहे, तुझी कशावरनं जागा आहे, काय पुरावा आहे तुझ्याकडं? ते आम्हाला लोक म्हणतात. दादांनी त्या लोकांना अटक करण्याची प्रयत्न सांगितले पोलीस प्रशासनाला, तरी सुद्धा ते लोक ऐकत नाही. दादांचं सुद्धा, अजित दादांचं सुद्धा ऐकत नाही उपमुख्यमंत्री. DYSP साहेब इंगळे त्यांनी सुद्धा त्यांच्या सामने माझ्या आईला बहिष्कार केले जातीतून, यांच्या आरोपी त्यांच्या सामने बोलते, तरी सुद्धा DYSP साहेब म्हणतोय हां मी करतो काय ॲक्शन घ्यायची ते, तुझं तू काय काय शांत बस आणि देतीन तेवढी घे. आणि ते DYSP साहेब कुठलीच ॲक्शन घेत नाही. आणि प्रत्येक टायमाला DYSP साहेबापाशी गेलं की DYSP साहेब म्हणतात हां तुला सांगितलं ना, हां आता सारखं सारखं काय यायचं आमच्याकडं, कुठलीच ॲक्शन घेत नाही. आणि आम्हाला सारखं मारहाण करतात लोक आणि म्हणतात त्यांना 7 वर्षांनी सजा मिळणार. तुरुक 7 वर्षांनी आम्हाला साहेब कोण न्याय देणार? आम्ही मरतोय जगतोय, हे सगळे आरोपी जिम्मेदार राहतील. आम्ही चौकातलं कुणीही मेलो गेलो तरी. आणि जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथं आमरण उपोषण करणार, पाण्याचा घोट सुद्धा घेणार नाही. इथं ह्या मातृभूमीत मी मुरून जाईन, पण मी उपोषण मागं घेणार नाही जोपर्यंत मला.